निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह अजित पवार गटाला दिल्यानंतर राज्यभरात जल्लोष सुरू झाला. अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून आणि एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा केला. निकालानंतर देवगिरीवरील बैठकीत अजित पवारांकडून सर्व नेत्यांचे आणि कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं. या निर्णयानंतर सर्वत्र जल्लोष करत पक्ष संघटन वाढीसाठी काम करा अशा सूचना अजित पवारांनी सर्व नेत्यांना दिल्या. कायदेशीर बाजू आपली कशी योग्य आहे हे जनतेला सांगण्याच्या सूचनाही या बैठकीमध्ये अजित पवारांनी दिल्या. सत्तेचा गैरवापर करून पक्ष आणि चिन्ह जरी बळकावलं असलं तरी पक्षाचा बाप हा आमच्या सोबत आहे, लढेंगे और जीतेंगे अशी प्रतिक्रिया शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी दिली आहे. लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व असतं. अजित पवारांकडे बहुमत असल्यानं मेरिटवर त्यांना पक्ष आणि चिन्ह मिळालं अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. निकालानंतर देवेंद्र फडणवीस यांनीही दादांचं अभिनंदन केलंय. आमच्या महायुतीतील घटक पक्ष असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह म्हणून निवडणूक आयोगाकडून मान्यता मिळाली आणि मी त्यांचे सर्व सहकारी तसंच कार्यकर्त्यांचे मनापासून अभिनंदन करत असल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय. निवडणूक निकालाच्या निर्णयानंतर शरद पवार गटानं नवी मोहीम आता सुरू केली आहे. आमचं चिन्ह आणि पक्ष शरद पवार अशी ही मोहीम आहे. निवडणूक आयोगाचा हा निर्णय धक्कादायक आहे. या निकालाला आम्ही सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार असल्याची प्रतिक्रिया शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह अजित पवार यांना देण्याचा निवडणूक आयोगाचा निर्णय हा केंद्र सरकारनं लिहून दिलेला आहे. निवडणूक आयोगानं तो फक्त जाहीर केलाय अशी प्रतिक्रिया काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली आहे. राष्ट्रवादीचं चिन्ह आणि नाव अजित पवार गटाला गेल्यानं बारामतीमध्ये जल्लोष झाला. बारामतीत अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडले, एकमेकांना पेढे भरवले आणि विशेष म्हणजे 2024ला राज्याचे मुख्यमंत्री अजित पवारच असतील असा दावा यावेळी कार्यकर्त्यांनी केला. पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर सांगलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं अजित पवार गटाला जल्लोष केला. सांगलीतल्या काँग्रेस कमिटीसमोर अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आनंदोत्सव साजरा केला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत महिला कार्यकर्त्यांनी फुगड्या खेळून आनंद साजरा केला. पुणे आयुक्तांनी गुंडांना चांगलाच दणका दिलाय. आयुक्तांनी प्रमुख गुन्हेगारांसह 50 टोळ्यांमधल्या सुमारे 267 सराईत गुन्हेगारांना परेडसाठी पोलीस आयुक्तालयामध्ये हजेरीसाठी बोलावलं. सर्व गुंडांना सोशल मीडियावर रील न टाकण्याची तंबी दिली आहे. भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबाराचं संपूर्ण सीसीटीव्हीचं फुटेज झी 24 तासच्या हाती लागलंय. पोलीस स्टेशनमध्ये नेमकं काय घडलं, गायकवाडांनी का गोळीबार केला, पोलीस नेमके कुठे होते असा सर्व घटनाक्रम या सीसीटीव्ही फुटेजमधून आता समोर आलाय.
कल्याणच्या बैल बाजार परिसरात तुफान राडा झाला. गाडी लावण्याच्या वादातून दोन गटामध्ये जोरदार राडा झाला. रॉड घेऊन दोघांना मारहाण करण्यात आली आणि या मारहाणीमध्ये एक जण गंभीर जखमी झालाय, दुसरा किरकोळ जखमी आहे. गंभीर जखमी झालेल्यांवर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. एकनाथ शिंदे जेव्हा ठाकरे गटासोबत होते तेव्हा ते साधू संत होते, आता ते त्यांना गुंड वाटतात का, असा प्रश्न पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांनी विचारलाय. संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा एक गुंडासोबतचा फोटो ट्विट केलेला आहे आणि त्यानंतर गुलाबराव पाटलांनी प्रत्युत्तर दिलंय. ते साताऱ्यातल्या कराडमध्ये बोलत होते. सत्ताधारी गुन्हेगार व्हायरल फोटोवरून विजय वडेट्टीवारांनी ही टीका केली आहे. गुंडांना रील्स बनवण्यासाठी मंत्रालय खुलं केल्याबद्दल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अभिनंदनास पात्र आहेत असा टोला वडेट्टीवारांनी लगावला. आणि इतकंच नाही तर वडेट्टीवारांनी एक रीलही शेअर केला. यामध्ये पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ मंत्रालयात रील करताना दिसतोय.
हा जामिनावर आहे आणि या जामिनावर असलेला गुंड.
राज्यात मोबाईल आणि साडी घोटाळा सुरू असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी केला आहे. अंगणवाडी सेविका संप मिटवण्यासाठी मोबाईल वाटल्याचा दावा वडेट्टीवारांनी केला आहे, तर महिलांना साडी भेट देऊन मतं मिळवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
मला मी यांचा तुमच्या पुढे.
मराठवाड्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. पैठणचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते दत्ता गोरडे यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत प्रवेश केला. मुख्यमंत्री शिंदेंसोबत गेलेले पैठणचे आमदार मंत्री संदीपान भुमरेंना टक्कर देण्याचा हा ठाकरेंचा प्रयत्न मानला जातोय. उद्धव ठाकरेंचे निवासस्थान मातोश्री बाहेर पोस्टरबाजी करण्यात आली आणि या पोस्टरवर रश्मी ठाकरे, तेजस ठाकरेंचे फोटो दिसतात आणि त्यावर आम्ही सदैव तुमच्यासोबत असा आशय लिहिण्यात आला आहे. लोकसभा विधानसभा निवडणूक एकत्र होणार या मुद्द्यावरून शरद पवार गट आणि अजित पवार गटानं एकमेकांना टोले लगावले. लोकसभेबरोबर विधानसभा जाहीर झाली तर आश्चर्य वाटू घेऊ नका असं विधान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलं. तर निवडणुकीमध्ये मविआचा दारुण पराभव होणार असल्याचं लक्षात आल्यामुळे जयंत पाटलांनी असं विधान केलं असावं असं सुनील तटकरे यांनी म्हटलं. उद्धव ठाकरेंनी वंदे भारतमधून केलेल्या प्रवासावरून भाजपनं टीका केली. विरोधात ओरडणारे लाभार्थी होतात तेव्हा समाधान वाटतं असं ट्विट महाराष्ट्र भाजपनं केलंय आणि लवकरच बुलेट ट्रेनची सफरही घडवून आणणार असल्याचं या ट्विटमध्ये म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शिवजयंती निमित्तानं स्वराज्य सप्ताह आयोजित करण्यात येणार आहे. 12 ते 19 फेब्रुवारीपर्यंत राज्यभरात स्वराज्य सप्ताह साजरा होणार आहे. 12 तारखेला गेटवे ऑफ इंडिया इथं संध्याकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यात येईल आणि त्यानंतर रयतेचे मेळावे पुण्यामधले शिवनेरी, साताऱ्यामध्ये प्रतापगड, संभाजीनगरमध्ये सिंदखेड राजा इथं नेत्यांच्या उपस्थितीत साजरा होणार आहे.
मालेगावचा उल्लेख मिनी पाकिस्तान करण्याच्या वक्तव्यावरून माफी मागणार नसल्याचं भाजपा आमदार नितेश राणेंनी म्हटलंय. मालेगावचे माजी आमदार आसिफ शेख यांनी नितेश राणेंना नोटीस बजावली होती आणि त्यावर आपण काहीही चुकीचं बोललेलो नाही असं नितेश राणेंनी म्हटलंय. नितेश राणेंनी मालेगावची माफी मागावी अशी मागणी केलेली होती. नवी मुंबईमध्ये भाजपच्या गाव चलो अभियानाला सुरुवात झाली आहे. केंद्र सरकारनं मागच्या 10 वर्षात केलेल्या भरीव कामांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे अभियान सुरू केलेलं आहे. भाजप आमदार गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबईतील वस्त्यांमध्ये जनजागृती करण्यात आली. जो कोणी कोल्हापूर शहर विकासाच्या आड येईल त्यांना पायदळी तोडवून काम केलं जाईल असा इशारा राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी दिला आहे. कोल्हापूर महापालिकेतल्या अधिकाऱ्यांची मानसिकता ही जुन्या सरकार बरोबर आहे, आमची कामं दिसू नयेत म्हणून अधिकारी विरोधकांचं ऐकतात असा आरोप क्षीरसागर यांनी केला. आजपासून निवासी डॉक्टर्स बेमुदत संपावर जाणार आहेत. निवासी डॉक्टरांनी संपावर न जाण्याचं आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफांनी केलं. डॉक्टरांच्या तीनही मागण्यांवर काम सुरू असल्याचं मुश्रीफांनी सांगितलं. सोमवारी मंत्रालयामध्ये मुश्रीफ आणि निवासी डॉक्टरांमधली बैठक निष्फळ ठरली. त्यामुळे आज संध्याकाळी 5 वाजल्यापासून आता निवासी डॉक्टर बेमुदत संपावर जात आहेत.